36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी फरीदपूर शेत शिवारामध्ये वाघाने गायीची शिकार केल्यानं धक्कादायक घटना घडली आहे. ही माहिती तात्काळ नागरिकांनी वन विभागाला दिली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठलं आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आलं. सलग 2 महिन्यांपासून गिरड, हुरसापार, धोंडगाव, अंतरगाव, पाईकमारी, शिवणफळ, उंदीरगाव या गावांमध्ये गाई वासरांच्या शिकारी वाघानं केल्याच्या घटना घडलेल्या असून वन विभागाचे कर्मचारी सतत ट्रॅप कॅमेरे लावून आणि रात्री पेट्रोलिंग करून वाघाचे लोकेशन घेत आहेत. मागील एक आठवड्यांपूर्वी वाघीण आपल्या 2 बछड्यांना घेऊन रोड ओलांडत असताना अचानक अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एका वाघिणीच्या बछड्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. फरीदपूर आर्वी शिवारामध्ये गायीची शिकार केल्याची घटना घडली असून सध्या या गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकऱ्यांचे कापूस वेचणी आणि हरभरा कापणीचे कामे सुरू आहेत. परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून याकडे वन विभागानं गांभीर्यानं लक्ष द्यावं. वन विभागानं या संपूर्ण गावामध्ये सतर्कतेचा इशारा म्हणून पोस्टर लावले आहेत, तरी शेतकरी आणि मजूर वर्गाने शेतात जातेवेळेस सतर्कतेने जावे असे आवाहन वन विभागानं केलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.